नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. अंजली सातपुते welcome बेटा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे. नमन बड्या बाड्या आहे आपल्या अमरावतीमधून आपल्यासोबत. नमन स्वागत आहे बाळा, गुड आफ्टरनून तुला. मानसे मामेडवार, आदिती सुरुशे, पूनम सवासे welcome, सगळ्यांना गुड आफ्टरनून. विद्यार्थी मित्रांनो, दुपारच्या तीन वाजताच्या लाईव्हमध्ये आपण आज सहा मिनिटं लेट आहे, उशीर आहे आपल्याला, उशिराने आपण सुरू झालो. हरी जाठडे आहे ना, जठाडे, हरी जठाडे आपला नवीन विद्यार्थी आपल्याशी जॉईन झालेला आहे. स्वागत आहे हरी तुझं, गुड आफ्टरनून तुला. आकाश करतोडे welcome बेटा. आरती हिरोडे welcome, स्वागत आहे, गुड आफ्टरनून सगळ्यांना. संकेत मुसळे welcome बेटा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुझंही. विशाल खानोळकर आहे कोकणामधून आपल्यासोबत. विशाल सातपुते, अंजली, सगळ्यांना. अपेक्षा शिंदे मामिडवार, पायल मंडळकर आहे. ज्योती पंडित welcome बेटा, पायल welcome, Bhagyashree केंद्र welcome, Pratiksha Suradkar welcome, स्वागत आहे सगळ्यांना, गुड आफ्टरनून. शिवानंद राऊत welcome बेटा, गुड आफ्टरनून. अपेक्षा शिंदे फलटणवरून आपल्यासोबत आहे. Apeksha good afternoon. Naman good afternoon बेटा, स्वागत आहे सगळ्यांचं. चला शिकूया. कालचं प्रकरण आपलं जे पाठ आहे <clears throat> तो संपवला मी, झाला तो. आता मानवी वस्ती, त्यामधले जे भौगोलिक स्पष्टीकरण होते ब्राझील आणि भारताच्या बाबतीत, ते सगळे उहापोह करून तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगितले. आज एक नवीन पाठ मी तुमच्यासाठी सुरू केलेला आहे. श्रेया महाडिक आपल्यासोबत नवीन विद्यार्थिनी आहे. श्रेया महाडिक welcome बेटा, स्वागत आहे. बीड जिल्ह्यामधून मला वाटते श्रेया आहे. श्रेया स्वागत आहे तुझं. नाही उरळी कांचनचे श्रेया महाडिक, बरोबर, उरळी कांचन पुणे जिल्हा, ठीक आहे. स्वागत आहे सगळ्यांचं, सगळ्यांना गुड आफ्टरनून. विद्यार्थी मित्रांनो, आकाश गुड आफ्टरनून बेटा. गाडगे शिवाजी ना welcome, स्वागत आहे शिवाजी, स्वागत आहे सगळ्यांचं, ठीक आहे. चला गुड आफ्टरनून सगळ्यांना. विद्यार्थी मित्रांनो, नवीन प्रकरण आज मी सुरू केलेलं आहे. त्या प्रकरणाचं नाव आहे पर्यटन, वाहतूक व संदेशवहन. आपल्याला माहित आहे की इयत्ता दहावीच्या भूगोलमध्ये आपण ब्राझील आणि भारत यांचा तुलनात्मक अभ्यासक्रम त्यामध्ये घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिया पडधारे welcome बेटा. ओम गोरडे welcome, स्वागत आहे ओम. ओम गोरडे आपल्यासोबत नवीन विद्यार्थी आहे. ओम स्वागत आहे तुझं, गुड आफ्टरनून सगळ्या. अंकिता राठोड आहे पुण्यावरून, दिया पडधारे, अंकिता, ओम तुमच्या तिघे, प्राची जाधववार बार्शीमधून आपल्यासोबत आहे. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांना गुड आफ्टरनून. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वर्ग दहावीच्या दिया दिव्या पाटील welcome बेटा, स्वागत आहे, गुड आफ्टरनून, स्वागत आहे बाळा. विद्यार्थी मित्रांनो, दहावीच्या भूगोल या विषयामध्ये आपण तुलनात्मक दृष्ट्या ब्राझील आणि भारताचा अभ्यास त्या अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे आपल्या पाठ्यांशामध्ये. एक गोष्ट लक्षात ही घ्यायची आपल्याला. दिया नलावडे welcome बेटा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, मी सांगत हे होतो की आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची ही आहे की ब्राझीलपेक्षा कितीतरी पटीनं मोठा देश आहे आपला. दोन हजार पंधरा सालामध्ये आंतरराष्ट्रीय पर्यटकाची जी नोंद झाली ब्राझीलमध्ये आणि भारताच्या बाबतीत, तर भारतात सगळ्यात जास्त पर्यटकाचं आकर्षण केंद्र म्हणजे आपला भारत आहे.
आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे की सगळे आंतरराष्ट्रीय पर्यटक आपल्या देशाच्या कडे धाव घेत असतात पर्यटनासाठी. इतका निसर्ग सौंदर्याने, ऐतिहासिक रचनेने किंवा ऐतिहासिक वास्तूने वैभव संपन्न असा आपला देश आहे की आप सुषमा सिंग प्रणाम बेटा, स्वागत आहे तुझं. सुषमा good afternoon. विद्यार्थी मित्रांनो, आणि ब्राझील हा छोटासा देश आहे. मी त्या दिवशी बोलताना तुम्हाला सांगितलं की आपल्या भारतामधील जे मोठे मोठे शहरं आहेत ज्याला आपण मेगा सिटीज म्हणतो, त्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर तेवढा देश ब्राझील आहे. पुन्हा हितेश welcome बेटा, स्वागत आहे, good afternoon. Hitesh Toke good afternoon. Mansi Mamidwar welcome बेटा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे मानसी तुझं. ठीक आहे, तर आपला देश मोठा आहे, आपल्या देशाकडे पर्यटक आंतरराष्ट्रीय पर्यटकांचा ओढा जास्त आहे, आकर्षण जास्त आहे, कारण आपल्या देशामध्ये सुद्धा विविधता आणि समृद्ध पूर्ण असा निसर्ग सौंदर्याने नटलेला आपल्याकडे सागरी किनारा आहे, आपल्याकडे हिमालयीन पर्वतरांगा आहेत. जगभरातले पर्यटक हिमालयीन पर्वतरांगांच्या उंच उंच शिखरावर चढण्याच्या आकर्षणापोटी भारतामध्ये येत असतात. आपल्याकडे गडकिल्ले आहेत, इतर देशामध्ये एवढे मोठे गडकिल्ले कुठेच नाही आहेत. आपल्याकडे मोठे मोठे शिल्प म्हणजे आंतरराष्ट्रीय शिल्पाचा नमुना, ऐतिहासिक आपल्याला प्राचीन, अर्वाचीन आणि आधुनिक मध्ययुगीन हे सगळा इतिहास लाभलेलं असं वैभव संपन्न आपला देश असल्या कारणानं आपल्याला आपल्या देशाचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. विद्यार्थी मित्रांनो, पण आजच्या पॉइंटमध्ये आपल्याला ब्राझीलमधल्या पर्यटनाविषयी माहिती बघायची आहे की ब्राझीलमध्ये पर्यटन कुठल्या प्रकारे विकसित झालेलं आहे किंवा ब्राझीलमध्ये पर्यटनाच्या तुलना नंतर भारताशी आपण करूया, पण आज ब्राझीलबद्दल शिकायचंय की ब्राझीलमध्ये ब्राझीलचं वैशिष्ट्य काय आहे. मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की ब्राझीलच्या पूर्व दिशेला तीनशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. आपल्याला तिन्ही बाजूने किनारपट्टी लाभलेली आहे. तुलना जर ब्राझीलची केली आपण तर ब्राझीलचीच तुलना या भूगोलामध्ये का केल्या गेली त्याची कल्पना मला नाही, माहीत नाही काय पॉलिसी असते अभ्यासक्रमाची तर, पण आपल्या देशात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपण वैभव संपन्न आहे, जैवविविधता आहे आपल्याकडे, विविध प्राणी आणि वनस्पती आपल्याकडे आहेत, आपल्याकडे तिन्ही बाजूला समुद्र किनारा आहे, हिमालय तर आपल्यासारखा कोणाकडेच नाही आहे. मग या सगळ्या वैभव संपन्न देश आपला असताना आपण इतर देशाची तुलना करून ॲडव्हर्टाईज करतो का काय असं मला वाटायला लागलं. असो, अभ्यासक्रमामधला भाग शिकणं भाग आहे आपल्याला. त्या ठिकाणी समुद्र किनारे ब्राझीलमधले स्वच्छ आणि पांढरी रेती आहे त्या ठिकाणी. आपल्याकडे पांढरी रेती आहे माहित आहे आपल्याला, आपल्याकडे पण आहे रेती जी आहे, वाळू ज्याला आपण म्हणतो, ती जी वाळू इकडे गडचिरोली, गोंदिया, भंडारा जिल्ह्यामध्ये लाकडी भुशासारख्या रंगाची वाळू आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये अगदी त्याच प्रकारची वाळू आहे. इकडे मधल्या आमच्या पट्ट्यात मात्र काळ्या रंगाची काळसर कलरची वाळू मिळते. या ब्राझीलमध्ये पांढरी स्वच्छ शिंपल्यासारखी वाळू आहे, स्वच्छ किनारे आहेत. आपल्याकडच्या किनारपट्टीवर एवढे तेवढं आता स्वच्छता, आता कसं आहे, स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सगळीकडे जनजागृती झालेली आहे. रागिनी माटे पुसदमधून आपल्यासोबत आहे. रागिनी welcome बेटा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे तुझं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जे सागरी किनारे आहेत ते आधीच्या काळात काही असो, पण सध्या स्वच्छता अभियान जे राबवलं जाते, भारत स्वच्छता अभियान, भारत स्वच्छ अभियान, या अंतर्गत लोकांमध्ये जनजागृती झालेली आहे. आणि हातातल्या चिप्सच्या पाकिटाचा तो पाऊच खाली टाकताना लोक दोन वेळा आता विचार करायला लागले. म्हणजे लोकांमध्ये ते जनभावना जी असते ती जागृत झालेली आहे. आता लोकांना कळायला लागलेलं आहे. त्यामुळे आता ब्राझील, आता सध्या आपण ब्राझीलबद्दलच बघू. उद्याच्या पॉईंटमध्ये मी तुम्हाला समजून सांगतो भारत आणि ब्राझीलची तुलना. सध्या आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की विद्यार्थी मित्रांनो, ब्राझीलमध्ये पांढऱ्या रेतीचे स्वच्छ किनारे आहेत, समुद्र किनारे स्वच्छ, अगदी सागरी किनारे स्वच्छ, आकर्षक, पांढऱ्या वाळूच्या पुळणी. आता पुळणी म्हणजे काय? समुद्रामध्ये वाळूच्या माध्यमातून किंवा लाटाच्या माध्यमातून निर्माण झालेला भूभाग. त्यानंतर निसर्ग निसर्गरम्य बेटे. आता बेट आपल्या देशामध्ये बेट आहेत. ॲमेझॉन खोऱ्यातील घनदाट अरण्य, तिकडे ॲमेझॉन खोरं आहे. ॲमेझॉन नावाची जगातली सर्वात मोठी नदी ही ब्राझीलमधून वाहते. त्या नदीच्या खोरेपात्रामध्ये त्या ठिकाणी घनदाट असे जंगल आहेत. जंगलामध्ये जंगल हे सगळ्यांसाठी आकर्षक असं आहे. त्या ठिकाणी विविध पक्षी आहेत. आपण बघितलं की ब्राझीलमध्ये उंच उडणारा कोंडोर नावाचा पक्षी ब्राझीलमध्ये आहे. त्या कोंडोरचं चित्र मला विशाल खानोलकरनं पाठवलं होतं त्या याच्याहून घेऊन. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर ब्राझीलमधल्या पॅन्टलन नावाच्या प्रदेशामध्ये जगातले सगळ्यात मोठे मोठे अनाकोंडा त्या ठिकाणी विशाल सापडतात. आपल्याकडे आपल्याकडचं नंतर बघून आपण बे ऑफ बेंगाल, पहिले ब्राझीलचं बघून घेऊया. तर घनदाट ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याच्या त्या भागामध्ये घनदाट जंगले असल्यामुळे आंतरराष्ट्रीय पर्यटनाला किंवा पर्यटकाला ते आकर्षण वाटतं. ते अनाकोंडा बघावेसे वाटतात. स्वच्छ पांढऱ्या वाळूचे स्वच्छ किनारपट्ट्या त्या ठिकाणी फिरायचा आनंद वेगळाच असतो. विद्यार्थी मित्रांनो, निसर्गरम्य असे त्या ठिकाणची बेटं आहेत, त्या ठिकाणी विविध प्राणी आहेत, पक्षी आहे. आपण बघितलं एक सिंगी गेंड्यांपासून तर त्या कोंडोर पक्षापर्यंत विविध प्रकारचे प्राणी ब्राझीलमध्ये आहेत. पण भारत असा एकमेव देश आहे की वाघ आणि सिंह हे आपल्याकडेच आहेत, इतर जगातल्या कोणत्याच देशाकडे नाही आहे. जगातला एकमेव देश भारत असा आहे की वाघ आणि सिंह एकाच देशात आढळणारा आपला देश म्हणजे भारत माझा देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, काय आपल्याकडे आपल्याकडे पण आहे, यस, पण आपल्याला पहिले ब्राझीलचं शिकून घेऊन मग आपल्याबद्दल मी पहा तुम्हाला कसं सांगतो उद्याचं, ठीक आहे. कारण आपल्याला काही ॲडव्हर्टाईज करायची काय दुसऱ्या देशाची. ब्राझिलिया ही जी राजधानी आहे ब्राझीलची, तर त्या ठिकाणी सुद्धा पर्यटकांना आकर्षित आकर्षण किंवा आकर्षित करणारी रचना, त्या ठिकाणचं सौंदर्य, त्या ठिकाणची स्वच्छता किंवा विविध बाबीवर आपल्याला प्रकाश टाकता येईल. ब्राझीलची राजधानी ब्राझिलिया याकडे सुद्धा पर्यटक बघायला येतात, आकर्षित होत असतात. आंतरराष्ट्रीय पर्यटनाबद्दल बोलत आहे आपण आज.
तर विद्यार्थी मित्रांनो, ब्राझीलमध्ये आता पर्यावरण स्नेही पर्यटनाचा विकास सुरू झालेला आहे. पर्यावरणाला पूरक असं त्या ठिकाणी मी आता चित्र आपल्या थंबनेलवर टाकलेलं आहे. त्या थंबनेलमध्ये एक समुद्र किनारा दाखवलेला आहे, त्याच्यावर डस्टबिन ठेवलेले आहेत किंवा त्या ठिकाणी कुठलाच कचरा दिसत नाही आहे. आपल्या भारतामध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय सांगू की जेव्हा आपण दक्षिण भागामध्ये जातो, भारताच्या आठ आठ पदरी हायवे आहेत, असं बिसलेरीची बॉटल पण नाही सापडत कुठं. हे फक्त आपल्या इकडेच थोडंसं आपलं अशिक्षित गावंढळपणा आहे. जे आपल्या भारतामध्ये प्रचंड स्वच्छता आहे, लोक जागृत झालेले आहेत, लोकांच्या जनभावनामध्ये त्या ठिकाणी आता क्रांती झालेली आहे. लोकांना कळत आहे आता की अरे नाही, स्पिरिट जागा जर आपल्या भारतीयांचं झालं तर आपण कोरोनाला सुद्धा हरवलेलं आहे. आपण आता बाहेर पडलेलो आहोत. आपण आपल्या सुरक्षेसह आपण आपली काळजी घेत कोरोनाकडे दुर्लक्षित करून लोकांनी कामाला सुरुवात केलेली आहे आणि स्वतःची काळजी आपण आपल्या स्तरावर घेत आहोत, है की नाही? प्राजक्ता भोंग welcome बेटा, गुड आफ्टरनून. दोन हजार पंधरा साली भारतात भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या आणि ब्राझीलमध्ये भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्येची जर तुलना केली तर भारतात आंतरराष्ट्रीय पर्यटक जास्त आले होते दोन हजार पंधरा सालच्या त्या कॅल्क्युलेशनच्या मोजमापाच्या नुसार. म्हणजे भारताकडे लोकांचं अट्रॅक्शन, पर जे भारतीय परदेशी पर्यटक आहेत त्यांचं आकर्षण भारताकडे जास्त आहे. परंतु पैशाच्या दृष्टिकोनातून ब्राझीलमध्ये मात्र उत्पादन जे होतं, राष्ट्रीय उत्पन्नात वाढ झाली. ऋषिकेश welcome बेटा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे. ऋषिकेश खामकर नगर जिल्ह्यामधून आपल्यासोबत आहे. ऋषिकेश welcome. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगत होतो की दोन हजार पंधरा साली त्या ब्राझीलमधल्या लोक पर्यटकांची संख्या, आंतरराष्ट्रीय पर्यटकांची संख्या मोजल्या गेली, भारतातल्या मोजल्या की भारतामध्ये आंतरराष्ट्रीय पर्यटक जास्त आले होते दोन हजार पंधरा साली विद्यार्थी मित्रांनो. आणि ब्राझीलमध्ये तुलनात्मक भारताच्या तुलनेनं कमी आलेली, संख्या कमी होती, पण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये त्यांना पैसे जास्त मिळाले. आपल्या देशात पर्यटक जास्त येऊन सुद्धा आपल्याकडे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये त्यांच्या तुलनेनं वाढ झालेली नव्हती. त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे जे स्वस्ताई आहे प्रत्येक गोष्टीची. आता तिकडे नेदरलँडला जर आपण गेलो तर समोसा खायचा म्हणलं तर चारशे रुपये भरावे लागतात, आपल्याकडे दहा रुपये प्लेट समोसा. ह्या हा जो डिफरन्स आहे करन्सीमधला, त्याच्यामुळे त्यांचं राष्ट्रीय उत्पन्न जास्त असावं असं मला वैयक्तिक पातळीवर वाटते. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून घ्या. प्रकरण क्रम पाठ नववा आहे, पर्यटन, वाहतूक आणि संदेश वहन या तिन्ही पर्यटनाच्या बाबतीत, वाहतुकीच्या बाबतीत, त्या संदेश वहनाच्या बाबतीत या तिन्ही बाबींवर आपल्याला प्रकाश टाकून ह्या प्रकरणाला पूर्णत्वाकडे न्यायचं आहे. एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या. दोन तीन वाक्य अजून सांगतो महत्वाचे आणि स्ट्रीमला थांबवू. झाला का सांगा मला. सचिन आहे का? संकेत, संकेत झाला का बाळा? प्राजक्ता, प्रांजली चन्ने welcome बेटा, स्वागत आहे. प्रांजली चन्ने आपल्या सोबत आहे. गुड आफ्टरनून प्रांजली, तुला सुद्धा. चला झाला.
ओके, चला. आणि हे बघा, लक्षात घ्या, तुम्हाला व्हिडिओ नंतर पाहणाऱ्या मुलांना सूचना की व्हिडिओ नंतर पहा तुम्ही, पण तिकडे कमेंट व्हिडिओ खाली नका करू, मी व्हिडिओ नंतर पाहिला म्हणून बा. तिथे काय कमेंट करायचं? बरेच मुलं त्या ठिकाणी मला हाय म्हणून कमेंट करतात, तिथे उत्तर द्यायचं नाही. हाय व्हॉट्सअपला, तिथे व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल कमेंट द्यायचे आहेत, ठीक आहे ना. सूचना क्रमांक दोन, विद्यार्थी मित्रांनो, उद्या सकाळी नऊ वाजता आपलं विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन मधील चौथ्या प्रकरणावर युनिट टेस्ट होणार आहे. तर त्या घटक चाचणीसाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक. त्यासाठी म्हणून आनंद आणि अभिजितने तयार केलेल्या एकत्रित लिंकचा लाभ तुम्हाला मिळावा म्हणून तुम्हा सगळ्यांना मी त्या लिंक पाठवलेल्या आहेत. पुन्हा काही मुलं विचारतात की ही टेस्ट किती वाजता आहे, कोणत्या विषयाची आहे. अरे त्या लिंकला क्लिक केल्यानंतर जो विषय दिसेल तुला त्याच्यावर टेस्ट आहे. आणि कोणत्या विषयाचं, कोणत्या वर्गाचं प्रकरण आहे चौथं पर्यावरणीय व्यवस्थापन, हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. अनवॉन्टेड क्वेश्चन विचारू नका, कामाकामाचा विचारच चला. आणि बऱ्याचशा गोष्टी फोनवर किंवा चॅटिंगवर सांगता येत नाहीत. आपल्याकडे कोणी मोठा असेल, जाणकार असेल, त्याला विचारत चला लाईव्ह कसं जॉईन करायचं वगैरे. इथून मी कसं सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा लाईव्ह ॲक्च्युअल लाईव्ह जेव्हा सुरू होतो, पहिले तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लाल रंगाचा सबस्क्रिप्शनचा शब्द ब्लॅक झाला पाहिजे. बाजूला बेल आयकॉन उमटतं, मग थोडा वेळ थांबल्यानंतर त्या बेल आयकॉनला क्लिक केल्यावर वरचा ऑप्शन असते ऑल, मराठीमध्ये सदस्यता, क्लिक मारल्यानंतर बेल आयकॉन येतं, तिथे सभी नावाचा शब्द येतो, त्याला क्लिक करायचं, झालं तुमचं नोटिफिकेशन. जेव्हा मी या ठिकाणाहून पाठवतो, ज्यांचं बेल आयकॉनवर ऑल हे ऑप्शन निवडलेलं आहे त्याला नोटिफिकेशन मिळतं. मग नोटिफिकेशन कुठं पाहायचं, तर आपल्या यूट्यूबच्या जेव्हा आपण फ्रंट पेजला जातो तेव्हा खाली ऑप्शन असतात होम, बेल आयकॉन, तिथे नोटिफिकेशन, सबस्क्रिप्शन असे खाली असतात पॉईंट. त्याच्यातल्या सबस्क्रिप्शनवर जर तुम्ही क्लिक केलं तर आज दिवसभराचे चारही थंबनेल तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. आणि त्या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला कळतं किती वेळाने स्ट्रीम सुरू होणार आहे. ही तिथे वेळ असतो ना, आजची स्ट्रीम मी तीन वाजून पाच मिनिटांना सुरू केली असा टाइम टाकला होता, तो दिसतो. मग जेव्हा ॲक्च्युअल लाईव्ह सुरू होतो त्यावेळेस त्या ठिकाणी लाईक, डिसलाईक, लाईव्ह चॅट हे ऑप्शन येतात. त्या लाईव्ह चॅटवर क्लिक केलं की पुन्हा ऑप्शन येते ॲड अ पब्लिक कॉमेंट, मग तुम्ही कॉमेंट करू शकता. ही ती प्रक्रिया. आणि बऱ्याचदा व्हिडिओ जर लवकर अपलोड नाही झाला तर तुमच्या लाईव्ह चॅट दिसत नाहीत. बरेच विद्यार्थी मागे मुलांचा प्रश्न, सर माझी लाईव्ह चॅट दिसतच नाही. अरे तो व्हिडिओ अपलोड होऊ द्या ना. जर व्हिडिओ वीस मिनिटाच्या वर गेला तर तो अपलोड होते उद्या सकाळी, मग तुमची लाईव्ह चॅट दिसत नाही, मग तुम्हाला वाटतं अरे कुठे गेले, काय नाही, सगळे दिसतात. आणि खूपच वाटलं तर मला डायरेक्ट फोन लावायचा, कारण चॅटिंगवर माझ्या आता हात दुखत आहे, तुम्हाला उत्तर देऊ देऊ, ठीक आहे ना. आता दुपारी चार वाजता जो इतिहासाचा जो लाईव्ह होणार आहे तो आज होणार नाही. आज आपल्या इतिहासाच्या लाईव्हला सुट्टी. ती कशासाठी? तुम्हाला उद्या त्या टेस्टचा अभ्यास करता यावा, तुमचा डाटा शिल्लक राहावा त्यासाठी म्हणून.
ठीक आहे ना. उद्याचा आजचा जो इतिहास आहे तो होणार नाही. उद्याची जी रूपरेषा आहे, नवीन विद्यार्थ्यांना पुन्हा सांगतो की बाळांनो, माझ्या या व्हॉट्सअप चॅनल मला व्हॉट्सअप नंबरवर मला तुम्ही एखादा मेसेज करा, तुमचं नाव, गाव सांगा, जिल्हा सांगा. गाव सांगताना जिल्हा सांगत चला, म्हणजे मला गावं नाही माहीत ना, जिल्हे माहीत असतात आणि माध्यम, ठीक आहे. आणि रोज रात्री साडेआठ नंतर मी माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला उद्याचं वेळापत्रक ठेवत असतो, ते बघत चला. तो तुम्ही मेसेज, काही तर मुलं असे भेटले मला आज दुपारी की तो स्टेटस पाहिला आणि विचारलं की उद्या टेस्ट कोणत्या वर्गाची आहे, किती मला फील झाला असेल. अरे ते स्टेटसवर स्पष्ट लिहिलेलं आहे की विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, उद्या सकाळी नऊ वाजता विज्ञान भाग दोन मधील चौथा प्रकरणावर आपली चौथी घटक चाचणी होणार आहे, तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. मग आता याच्यापेक्षा काय उर्दूमध्ये लिहिणार आहे रे? हा, चला विद्यार्थी मित्रांनो, माझं चॅनल फ्री आहे, आपण पाच लाईव्ह घेतो दिवसभरामध्ये. एकाने मला विचारलं सहावा लाईव्ह कधी सुरू करणार आहे, कुठे माहिती आहे का? यूट्यूब कमेंटच्या खाली, त्या व्हिडिओच्या खाली डायरेक्ट यूट्यूबला. मग तो मेसेज मी काय अपलोड करणार आहे का? अरे सहावा लाईव्ह इंग्रजीचा आपण बंद केलेला, जाणून बुजून बंद केलेला आहे. त्यावेळेस मुलं राहत नव्हते आणि तुमचा एक डाटा पुरला पाहिजे ना. आता तुम्हाला जे नऊ व्हिडिओची मी लिंक पाठवली ती पाहता पाहता तुमचा डाटा संपणार आहे, मग तुम्ही लाईव्ह करणार आहे का डाटा? सगळंच बघावं लागते रे तुमचं विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे अनवॉन्टेड पहिले डोक्याला थोडा ताण द्या, स्वतः विचार करत चला. स्टेटस नाही समजलं दोनदा वाचा. माझी भाषा शुद्ध आणि व्यवस्थितपणा असतो, त्याच्यामध्ये माझ्या काना मात्रा स्वरूपात याच्यात जे ग्रॅमॅटिकली सुद्धा मी मिस्टेक ठेवत नाही. इतोपर आली तर तुम्ही सुज्ञ विद्यार्थी आहे, माझे विद्यार्थी ना, माझे विद्यार्थी कधीच कमजोर नसणार आहेत, माझ्या विद्यार्थ्यांना सगळं कळतं माझं, ठीक आहे ना. आधी भाषेचा संबंध यायचा, आता भाषाही समजायला लागली. चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी आपल्या वर्गमित्र मैत्रिणींना सांगा, माझ्या या फ्री लाईव्ह क्लासचा सगळ्यांना लाभ होऊ द्या. रोज राहत चला विद्यार्थी मित्रांनो, रोज राहत चला, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल. आपलं मराठी संपत आलं, इतिहास आहे, आता भूगोल संपते, विज्ञान सेकंड आपलं संपतच आलेलं आहे, पण मी ते हळू मुद्दामून हळू घेत आहे कारण तो माझा बेसिक विषय आहे. आणि मला असं वाटते भविष्यात नीटच्या वगैरे परीक्षा देताना. शुभम मापारी welcome बेटा, गुड आफ्टरनून, स्वागत आहे शुभम. माझ्या जिल्ह्यामधून लोणार तालुक्याचा शुभम मापारी आपल्याला जॉईन झालेला आहे, स्वागत आहे शुभम. भविष्यात तुम्ही नीट फाउंडेशन किंवा नीटचे जे कोर्स करणार आहे किंवा नीटची जी परीक्षा देणार आहे त्यासाठी सगळे व्हिडिओ आपले त्या ठिकाणी कामी पडणार आहे, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बारीक बारीक शिकवते मी, त्याच्यामध्ये फास्ट काही घेत नाही, ठीक आहे. श्रुती रचलवार welcome बेटा, स्वागत आहे. उद्या टेस्ट आहे, श्रुती प्रांजली टेस्ट आहे. चला सगळ्यांना bye, have a nice day, great day. दुपारचा क्लास होणार नाही इतिहासाचा, व्हिडिओ नंतर हा पाहून घ्या, पुन्हा कमेंट देऊ नका की का क्लास आहे का नाही तर, ठीक आहे. चला उद्याच्या क्लाससाठी तुम्हाला टेस्टसाठी बेस्ट ऑफ लक. चला बाय. आणि खूपच जर अर्जंट अडचण असली डायरेक्ट फोन लावा मला, घेतो फोन मी. चला बाय.